तर नमस्कार माझ्या माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो. तर टापोटाप दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे आमच्या शेताकडं. तर जाऊया शेताकडं, शेतामध्ये पाणी पाजायचं आहे. तर व्हिडिओ पे लगे रहो. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या शेताच्या जवळ आलो आहे. तर मित्रांनो, इथनं आमच्या शेताला सुरुवात होत्या. इथनं बघा, हे आमचं शेत आहे हे. मित्रांनो, हे ऊस जाण्यासाठी हा रस्ता सोडला एवढा. तर मित्रांनो, हे आहे बघा आमच्या शेतातलं जांभळाचं झाड आहे भावांनो. आणि त्या जांभळाच्या झाडाखाली आमच्या आजी आजा आजीच्या अस्थी म्हणजे हाडं पुरलेली आहेत मित्रांनो. आणि लय भारी झाड आहे हे. कायम गारवा असतो या झाडाखाली आणि उन्हाळ्यात जांभळंसुद्धा लागतात. आणि या झाडाची जांभळं जी आहेत का नाही मित्रांनो, तेव्हा बारीक जांभळं लागतात. जशी डोंगर भागातली जांभळं असतात बारीक, तशी जांभळं लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, जाऊया आमच्या चुलत भावाच्या शेतामध्ये. तोच आम्हाला पाणी देणार आहे त्याच्या बोरचं. आणि पाणी झालं की बघूया. मित्रांनो, हे आमच्या चुलत भावाचा ऊस आहे. ऊस चांगला आला आहे मित्रांनो, सगळीकडं मस्त वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आलो आमच्या चुलत भावाच्या शेतामध्ये. चुलत भाऊ ऊसाला ड्रिंचिंग करायला लागला आहे. तो आहे तिकडे त्याचा थोरला भाऊ नितीन, हे आहे सचिन. आणि त्यांनी रोपं लावल्यात मित्रांनो. त्या रोपाला ऊसाचं म्हणजे ड्रिंचिंग करायला लागल्यात. काय घातलं आहे सचिन यात?
स्लेअर प्रो, ह्युमिक ॲसिड आणि 22 टीन.
22 टीन, ह्युमिक ॲसिड आणि स्लेअर प्रो म्हणून आहे मित्रांनो केमिकल.
स्लेअर प्रो.
आणि हे बघा, बोजावर ड्रीप ठेवली टाकल्यात. आणि ड्रीपवर बघा इथं असं फ्लॉवर पण लावल्यात ड्रीपवर. आणि अशा पद्धतीने ड्रिंचिंग चालू आहे मित्रांनो.
व्हाल फिरवलं की पाणी येते तुझ्या.
मग तुला अनेक अर्धा तास लागेल काय?
हा, एक अर्धा तास, अर्धा तास लागेल.
तर अनेक मित्रांनो, आपल्याकडे पाणी यायला अर्धा तास लागेल. तर मित्रांनो, आमचा जो सचिन चुलत भाऊ आहे की नाही, ह्याच्या बोरचं पाणी आहे भरपूर ह्याच्या बोरला. आणि ज्यावेळी आम्हाला अडीअडचण असत्या, त्यावेळी देतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आमच्या नदीची पाईपलाईनसुद्धा आहे. पण काय झालं आहे, नदी येऊन गेल्यामुळं 2024ला जुलै ऑगस्ट महिन्यात अजून आम्ही नदीवरची मोटर बसवली नाही. पण ज्यावेळी नदीवरची मोटर बसवून आता जरा भेंडी घातली आम्ही पण, आणि त्याला पाण्याची गरज आहे, म्हणून आता भावाचं पाणी घ्यायचं आहे बोरचं. तर मित्रांनो, ही बघा चिमणी आहे की नाही, तुम्हाला सांगतो, मी केव्हा पण शेतात गाडी घेऊन आलो की नाही, येऊन बसत्या, उडून गेली बघा, येऊन आरशावर बसत्या आणि पाक तुम्हाला सांगतो सगळं आरशावर बिरशावर सगळं हागून ठेवत्या. तर मी बी काय म्हणत नाही, असू दे म्हणतो. आणि त्याच्या त्याच्या चित्राला बघत्या आरशात आणि टोच्या मारत बसत्या. <laughs> तर मित्रांनो, हे ऊस आहे आमच्या चुलत्याचा, चुलत्याचा ऊस आहे, तात्याचा ऊस आहे आमच्या. हे ऊस आहे बघा आमच्या भावाचा. मित्रांनो, आमच्या भावानं पण बघा इथं लावण केल्या, बारीक ऊसाची लावण केल्या रोपाची. तर मित्रांनो, हे आहे माझं रान. ही बघा भेंडी केली आणि भेंडीला पाणी पाहिजे झालं आहे, ती पाणी पाजायला लावलो आहे. मित्रांनो, नदीहून गेल्यावर मी वरणा केलतो. नदी यायच्या अगोदर नदीनं बुडून गेलं सगळं. नदीहून गेल्यानंतर बघा रानात लव्हाळा आलता लई, लव्हाळ्याला औषध मारले, लव्हाळा सगळा वाळला आहे. आणि या इकडे बघा मित्रांनो, हे आहे आमच्या भाऊबंदाचं रान. आणि या रानात बघा मित्रांनो वाळकं केल्यात, देशी वाळकं आहेत आणि गाडपंथात चालू होतील मित्रांनो वाळकं. तर मित्रांनो, पाणी चालू झालेलं आहे, आता हे पाणी चालू झालं आहे. आता बघा हे पाटण असतं तर पाणी जाणार इकडे खाली. रान जरा माझं घाण पण झालं आहे मित्रांनो लवळा असल्यामुळं. तर मित्रांनो, पाणी चालू झालं आहे बघा इथं आणि पाणी चाललं आहे आता. तर मित्रांनो, पाणी व्हायला दमवणार राहिलं आहे, कारण नदी बुडून गेल्यापासून पाणी पाजलं नाही आणि जरा पाणी घेणार आहे मला आज आणि उद्या पण लागेल असं वाटतंय मला पाणी. मित्रांनो, आता वाजले आता 11 वाजून गेल्यात, तर जरा भुका लागल्यात मित्रांनो. तर आपण मस्तपैकी बघा या जांभळ्या झाडाखाली गारव्यात असं मस्तपैकी जेवण करूया मित्रांनो. कसं आहे बघा झाड, गारेगार सेकंड ऊस आणि मस्त वातावरण वाटतंय. इकडे बघा गवत पण आहे मित्रांनो. आणि तो बघा तिकडनं लांब येतोय बघा, तो दिसतोय का तुम्हाला? नाही दिसणार आमचा मुलगा. मित्रांनो, तर जेवायला मी काय काय आणलंय बघा. हे आहे मटकीचं उसळं, हे लाल पोकळ्याची भाजी, हे आहे भोपळ्याची भाजी, ज्या भोपळ्याची आपण घाऱ्या करतो गुळ घालून ती भाजी, टोमॅटो, काकडी, भात आणि भाकरी. आणि मित्रांनो, व जेवताना इथं तोंडी लावायला असावं म्हणून बघा थोडी कोथमीर घेणार आहे मी. ही बघा कोथमीर मित्रांनो आल्या छान. तर ही आहे कोथमीर. आता चला मित्रांनो, जेवायला सुरुवात करूया. जेवणार का तू? तर मित्रांनो, माझा मुलगा चाललाय भाड्याला. मी पाणी पाजवले, लोकल भाडं करतोय तो. मी शेतात काम ते नसलं की. मित्रांनो, ही बघा चिमणी आल्या इथं जेवत्याला बघून इथं भात खायला लागल्या. मला पण लय भारी वाटतं मित्रांनो असं हे रानात जेवायला. हे पशुपक्षी आहेत मित्रांनो, बघा कसं भात खायला लागल्या. तिला बघून अनेक चिमणी आली तिकडे, ती बघा तिथं उसावर बसल्या. धर हे धर, हे धर भोपळा धर, हे धर, हां धर. तर उडून गेली मित्रांनो. तर त्यांचं पोट काय लय नसतंय. तर मित्रांनो, चालू करूया आपण जेवायला आता.
ही भाकरी, ही मटकीचं उसळं मित्रांनो, टोमॅटो, थोडीशी काकडी आणि ही हिरवीगार अशी मित्रांनो कोथिंबीर आहे. लय भारी वाटते जेवायला रानात. तुम्ही पण या जेवायला. जेवायला बघा मित्रांनो, तुम्हाला परत दाखवतो. हे मटकीचं उसळ, लाल पोकळ्याची भाजी, ही भोपळ्याची भाजी, भात, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर आणि भाकरी. रानात बघा शिळी भाकरी तर लय भारी लागते हं. तुम्हाला सांगतो, एवढी भारी लागते शिळी भाकरी. घरात तुम्ही एक दोन भाकरी खात असाल तर रानात 3-4 भाकरी खाणारच. काकडी. मित्रांनो, आता आपण भात खायला चालू करूया. आणि मित्रांनो, रानात भुका लागल्या का नाही, जेवण कसलं बी असू दे, लई भारी लागतंय. काकडी, टमाटो, खतरनाक जेवण लागतंय मित्रांनो रानात. मित्रांनो, आता आपलं जेवण तर झालंय, मस्तपैकी जेवण झालंय. टेकर यायला लागले, एवढं पोट भरून जेवलोय, टरटरीत झालंय मित्रांनो जेवण. तर मित्रांनो, रानात लय भारी वाटतंय. तर मित्रांनो, मागं काही दिवसापूर्वी आमच्या शेताला पाणी ते नव्हतं, पाईपलाईन नव्हती पाण्याची. मग आमच्या वडिलांनी, आमच्या चुलत भावाच्या वडिलांनी, चुलत्यांनी सगळीजण मिळून 1996-97 साली कर्ज देऊन काढून पाईपलाईन केली मित्रांनो. आमच्या शेतीला पाणी केलं आणि शेतीला पाणी केल्यापासून बऱ्यापैकी जीवन चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतीत काय लई तुम्हाला अबंड असं पैसा मिळणार नाही, धनदौलत काय मिळणार नाही, गाडी बंगला मिळणार नाही. खरं रानातलं सुख समाधान, रानातलं जेवण, <clears throat> रानात येऊन काम करायचं, बसायचं निवांत, एक राजासारखं <clears throat> मित्रांनो जीवन आहे. भले पैसा अडका नाही मिळाला तर चालेल, खरं मनाला समाधान पण आहे. आणि आता जरा उसाला ते भाव वाढल्यामुळं पण मित्रांनो, तर ते उसाला भाव राजू शेट्टी यांनी आंदोलन केल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा 4 दिवस आलेत मित्रांनो चांगलं. उसाला बऱ्यापैकी भाव मिळाला आहे. तर बऱ्यापैकी आहे जीवन, काय लई पैसा अडका मिळतो आहे अशातला भाग नाही, पण खाऊन पिऊन सुखी आहे मित्रांनो. राजासारखं जीवन आहे आपलं.
तर मित्रांनो, तिकडे पाणी चालू आहे. पाणी काय लवकर येणार नाही, कारण लई दिवस झालं पाणी सोडलं नव्हतं शेताला. तर मित्रांनो, आपण एक 5 मिनिट जरा तणकी काढूया, मस्तपैकी एक तणकी देऊया. चला मित्रांनो, मस्तपैकी एक 5 मिनिटं तणकी देऊया झाडाला डोकं टेकून. तर मित्रांनो, जेवण झाल्यावर मस्तपैकी एक डुलका काढलाय, तणगी दिली एक. आता जाऊन जरा बघूया पाणी कुठेपर्यंत आलंय ते. आत्ता बघा मित्रांनो, पाणी इथं आलंय, रान पाणी घ्यायला लागलेलं. नदी बुडून गेल्यापासून पाणी पाजलं नव्हतं, म्हणून रान पाणी घ्यायला लागलेलं. हे बघा इथं आम्ही असं, हे बघा असं भेंडी घातल्या. आता कुठं कुठं तर भेंडी तुटाई पडल्या जरा पाणी नसल्यामुळं. आता मी काल टोकान घातले, बघूया आता उगवतोय का ह्याच्यावर. हे पाणी पाजल्यावर उगवतोय का बघायचं मित्रांनो. तर मित्रांनो, एक सरी कडेला आलती, जाऊन आता दुसऱ्या सरीला दारू फिरून आलोया. आणि पाणी पाजताना मित्रांनो लई खालवर खालवर करायला लागतं या. आणि त्यात जरा मला कसं आहे, माझी मणक्याची चकती सरकली आहे आणि मला सायटिकाचा त्रास पण आहे, पाय लई दुखतोय मित्रांनो. तर काय सांगून चालत नाही, तसंच काम करायलाच लागतंय. तर बघा पाणी सगळं झालं आहे मित्रांनो पाजून, तर पाय दुखायला लागल्यात खालवर करून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.